कामाची शर्यत अडथळ्यांची तरी प्राप्ती होईल लाभाची. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ घ्यावा आणि स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. हा सल्ला कर्क राशीच्या जातकांना या महिन्यात प्रामुख्याने देण्यात येत आहे. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. तुमचे राशी स्वामी चंद्रदेव आहेत. मन हे चंद्राच्या कारकत्वाखाली येतं. त्यामुळे कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही मनात ठरवता, आपलं ध्येय निश्चित करता, तेव्हा त्या दिशेने तुमची प्रगती सुरू होते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कर्क राशीचे स्वामी प्रत्येक 2-2.5 दिवसांनी राशी परिवर्तन करतात. या महिन्याच्या पहिल्याच दिवशी ते तुमच्या राशीत विराजमान आहे. अत्यंत वेगाने भ्रमण करणारा ग्रह म्हणजे तुमचा राशी स्वामी होय. सर्व ग्रहांमध्ये सर्वात अधिक वेग चंद्राचा असतो. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुम्ही मोठी प्रगती करणार आहात. अनेक नवीन गोष्टीचा अभ्यास करणार आहात. नवीन लोकांशी तुमचे संपर्क येतील. ते संपर्क तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक देखील ठरतील. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. त्यानुसार धनामध्ये वृद्धी घडून येणं, धनप्राप्तीचे नवीन मार्ग दृष्टीस पडणं, कमवलेल्या धनातून योग्य ती बचत होणं असे अनेक शुभ प्रभाव या महिन्यात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. याशिवाय कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, वाणीमध्ये अधिकाराची भावना निर्माण होणं असे सकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमचे परिश्रम अधिपती बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत विराजमान आहे. त्यानंतर ते धनस्थानात प्रवेश करतील आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या परिश्रम स्थानात प्रवेश करतील. म्हणजे सुरुवातीला तुम्ही परिश्रमाचं नियोजन कराल, पुढील कार्याची योजना आखाल, त्यातून धनप्राप्ती कशा पद्धतीने करून घेता येईल याचा विचार कराल आणि महिन्याच्या शेवटी त्या दृष्टीने कार्यरत देखील व्हाल. थोडक्यात हा काळ तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा राहील. या काळाचा लाभ घ्यावा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता हा महिना कर्क जातकांसाठी फारसा योग्य म्हणता येत नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. विशेषतः पहिल्या पंधरवाड्यात नवीन वास्तूचे योग नाही. मात्र तुमचं नियोजन जर दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र तुम्ही उत्तम योग निर्माण होत आहे, जे तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरतील. ही बाब लक्षात घेऊन त्यानुसार वास्तूंचं नियोजन करा, ते योग्य राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता शिक्षणासाठी लांब जावं लागणं, भारतात किंवा भारताबाहेर कुठेतरी प्रवास करून लांब जावं लागणं, नोकरीसाठी लांब जावं लागणं असा एक प्रकार घडून येताना दिसत आहे. शिक्षणासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, त्यात अडथळे येतील, मात्र तुम्ही सातत्याने परिश्रम करून यश प्राप्त करणार आहात. तुमची संतती देखील या काळात शिक्षणाच्या उद्देशाने लांब जाऊ शकते. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाह जुळून येण्याचे योग या काळात बऱ्यापैकी उत्तम आहे, म्हणून त्याचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता हा काळ कर्क जातकांसाठी बऱ्यापैकी उत्तम म्हणता येईल. कोर्टात एखाद्या केसवर तुमचा कामकाज सुरू असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असते, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे. हितशत्रू स्वतःहून माघार घेतील, ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांना या दोन्ही आघाड्यांवर प्रचंड परिश्रम, मोठा संघर्ष करावा लागणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे परिश्रम केल्यानंतर आणि संघर्षाचा सामना केल्यानंतर तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. त्रास होणार असला तुम्हाला यश मिळणारच आहे हे निश्चितपणे सांगता येईल, कारण या महिन्यात तुमच्यासाठी अर्थलाभाच्या संधी देखील निर्माण होत आहे. कदाचित या महिन्यात तुम्हाला अर्थलाभ विविध पद्धतीने प्राप्त होईल, म्हणजे जुन्या प्लॉटमधून, जुन्या शेअर्समधून, कौटुंबिक प्रॉपर्टीतून, सासूरवाडीच्या प्रॉपर्टीतून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती लाभस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण शुभ संकेत म्हणू शकतो. तुमच्या भाग्यस्थानात राहूसारखा अटॅचमेंट दाखवणारा ग्रह विराजमान आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य देखील समृद्ध होत आहे. मात्र परिश्रमाला पर्याय नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
याशिवाय शनिदेवांचा ढय्या हा थोडा संकटाचा विषय तुमच्यासाठी आहे. त्यामुळे इतर ग्रहांची साथ असताना देखील अडथळा आणि विलंब हा विषय तुमच्या बाबतीत घडून येणार आहे. त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती अष्टम स्थानात विराजमान असून तेथून त्यांची दृष्टी कर्मस्थानावर, ज्यामुळे कर्म करताना अडथळे निर्माण होतील. त्या अडथळ्यांना बाजूला सरकून तुम्हाला प्रगतीकडे वाटचाल करायची आहे. तुम्ही कराल आणि यशस्वी देखील व्हाल, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे लाभ अधिपती परिश्रम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या लाभस्थानात गुरुदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु अत्यंत लाभकारी मानला जातो. त्याचं वास्तव्य दीर्घकाळ तुमच्या लाभस्थानात राहणार आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी प्राप्त होतील. या काळाचा पूर्ण उपयोग घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या महिन्यात मुख्यतः शिक्षणासाठी खर्च करतील. याशिवाय व्यवसायासाठी, नोकरीसाठी तुम्ही खर्च करणार आहात. सकारात्मक कारणांनी तुमचा मोठा खर्च होताना दिसत आहे. त्यात शिक्षणासाठी केलेला खर्च हा कधीही वाया जात नाही. भविष्यात त्यापासून तुम्हाला लाभ मिळणार असतो, म्हणून तुम्ही तो केला देखील पाहिजे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिन्यात कर्क जातकांसाठी 1, 11 आणि 19 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करावा. तर 9, 18 आणि 22 हे दिवस अशुभ आहेत, संघर्षाचे आहे, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात कर्क राशीच्या जातकांनी माता लक्ष्मीची उपासना करावी.
ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. पांढऱ्या वस्त्राचं दान करावं. आपल्या अन्नातील काही भाग गाय, कावळे, कुत्र्यांना खाऊ घालावा. याशिवाय सुगंधित अत्तराचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. आणि हो, एखाद्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तो व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.